Everyone, good morning. आज आमचा स्पोर्ट्स डे आणि मी आज लवकर उठली 6 वाजता.
तिला व्हिडिओची सुरुवात इथून करायची होती, कारण कधीपासून चाललंय स्पोर्ट्स डे, स्पोर्ट्स डे. अजून एक उरलाय, ते म्हणजे ॲन्युअल फंक्शन है ना. 6 वाजता म्हणजे तसं तर मी उठते 6:30ला, कधी कधी जास्त काही काम असलं तर 6 वाजता. मला 7 वाजता स्कूलला जायचं आहे म्हणल्यावर टिफिन पण नाही आहे.
7:15.
हां, 7:15, ओके. तर 6 म्हणजे मग काय बोलत होती मी गं? बरं ठीक आहे, चल अंघोळ बाकी तिची अजून. चला अंघोळ झाल्यावर रेडी झाली की मग बोल.
आणि मी फर्स्ट येऊन दाखवेल.
हां फर्स्ट काय काय गरज नाही, मेडल नको आहे मला, तू एन्जॉय कर मस्त.
मेडल मेडल भेटणार आहे.
डान्स वगैरे सगळं आहे ना, ते एन्जॉय कर.
ट ट ट ट र ट ट ट ट र.
फक्त बघा तुम्ही किती छान दिसतायत हे गुलाब, आणि म्हणून त्याला गुच्छ गुलाब म्हणतात. त्याच्या सगळ्या कळ्या ॲक्च्युली आज उमललेल्या आहेत. इतकं छान वाटतं ना असं बघायला. हे एक दोन जरा जुने झाले ते काढले ना, ब्रांचेस कट केले की नवीन ब्रांचेस पण येतात छान. सकाळी सकाळी आज तुम्हाला माझ्या गार्डनिंगचं दर्शन करून देते मी. झेंडूला पण ते मागची 2-3 फुलं काढल्यानंतर ना, जुनी फुलं काढल्यानंतर खूप छान मस्त यांची ग्रोथ व्हायला लागली. आणि हे तर डायरेक्ट असं बुकेच वाटतं मोठा, खूप छान वाटतं मस्त असं. विचार करा, सकाळी सकाळी बाल्कनीत आलो आपण आणि असे सगळे सुंदर फुलं दिसत आहे, किती छान दिवसाची सुरुवात होते. चला मग मला आता बनवायचं आहे ब्रेकफास्ट, मी ते बनवायला सुरुवात करते आणि मग आपण भेटूयात. कुठल्या हातावर काय लिहायचं? D2,
D2. इतके छोटे छोटे मध्ये नको लिहू.
D2.
E वाटता येते.
ए ई कुठे येतो? डी ए गब्बस. हे बघा बरं, हे D2 दिसत नाही का? D2 म्हणजे काय ग?
D2 म्हणजे मी डी टीम मध्ये आणि मी सेकंड नंबरला स्टँड करते.
सेकंड रो मध्ये तू सेकंड नंबरला उभी राहते. हे एवढं लिहिण्यासाठी सकाळी उठल्यापासून अंघोळ झाली का D2 लिही, अंघोळ झाली का D2 लिही, असं चाललं होतं तिचं. छान लिहिलंय, माझी हँडरायटिंग छान आहे, राहू दे.
सुंदरी सुंदरी तुझं नाव काय आहे, तुझं गाव काय आहे?
पकड मला.
ओ आ ओ आ आ आ. And now I'm ready.
<laughs> हे काय आम नाव आम नाव.
तुम्हाला पिया दिसलीच असेल इथे, तिचं लक्ष पूर्ण माझ्याकडेच होतं. मी जेव्हाही मोबाईल घेतला की हाय करणं तिचं चाललेलं होतं आणि मी जास्तीत जास्त झूम करून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते, त्यामुळे व्हिडिओची क्लॅरिटी थोडी कमी राहील, पण बघा तुम्हीही एन्जॉय करणार आमच्यासोबत. आणि खरंच मी पियाला असं काहीही करताना जेव्हा बघते ना तिच्या स्कूलमध्ये जाऊन, मग तिचा स्पोर्ट डे असो किंवा मग ॲन्युअल फंक्शन असो, तिला असं बघताना ना माझं मन असं भरून आलेलं असतं. I hope मी जगातली अशी एकटी आई नसेल, तुमचंही मन असंच आपल्या मुलांना काही ना काही करताना भरून येते असेल. चला असो, त्यांच्या इथे ना मागच्या वर्षी पण असं बलून होते ना, ते असे हवेत सोडण्यात आले होते. आणि याच्यावरची एक फनी गोष्ट सांगते मी तुम्हाला. पिया सकाळी मला सांगत होती की लास्ट टाईम आम्ही जे बलून सोडले होते ना मम्मा स्कूलमध्ये स्पोर्ट डेच्या दिवशी, तर ना एका ॲस्ट्रॉनॉटने त्यांना बघितले होते आणि त्या ॲस्ट्रॉनॉटने आमच्या स्कूलमध्ये कॉल करून सांगितलं की तुमचे बलून आम्ही पाहिलेले आहेत असं म्हणून. आणि मला एवढं हसायला येत होतं, म्हटलं हे काय कुठलं लॉजिक आहे. आता तिला हे कोणी सांगितलेलं नसेल, मला याची खात्री आहे, पण बघा ना तिला म्हणजे त्यांचं काहीतरी मोठं करून सांगायचं आहे तर कुठल्या पद्धतीने ती मला सांगते. पियाला डान्स करायला किती आवडतो हे तुम्ही बघून घेऊ शकतात. आजूबाजूची सगळी मुलं शांत उभी आहेत, पिया फक्त एकटी डान्स करत होती. म्हणजे जे फर्स्ट स्टँडर्डची मुलं होते ना त्यांचं चाललेला होता डान्स, त्यांचा परफॉर्मन्स चालला होता आणि पियाही तो डान्स जो होती ना एन्जॉय करत होती. आणि हा परफॉर्मन्स झाल्यानंतर त्यांचं लगेच जे होतं ना याची कॉम्पिटिशन होती, धावायची काहीतरी होती, पासिंग the ball असं काहीतरी होतं. आणि ज्यामध्ये ना टीम मिळून जे होतं ना हे सगळं म्हणजे ते कॉम्पिटिशन आपल्याला करायची होती. आणि पिया सगळ्यात लास्ट जाणार होती आणि मला ती सकाळी सांगत होती की मम्मा मीच जिंकेल असं, पण मला अजिबात विश्वास नव्हता, कारण पिया खूप फास्ट धावते असं पण नाही आहे आणि आपल्याला बघायला एवढं मिळत नाही स्कूलमध्ये जाऊन त्यांची प्रॅक्टिस कशी चालली आहे, घरातल्या घरात मुलं कितीच धावणार आणि किती ते धावताना आपण त्यांना बघणार आहे. पण आता तुम्ही बघा.
Faster! Faster! And we're ready. Eyes on the goal. Passing the ball with heart and soul. Put your hands together for our winning team. Team D, children come forward. Team D is in the first position. Teacher position, we have Parth, Pia, Pragyan and Pranvi.
मलाच एवढं आश्चर्य वाटत होतं जितकी ती तुरुतुरू धावत सगळ्यात पहिली जाऊन तिथे पोहोचली ना, आश्चर्य मला खरंच खूप जास्त वाटत होतं. पण ठीक आहे, तिला सकाळी जो कॉन्फिडन्स होता ना, म्हणजे काही वेळा आपण मुलांना अंडर एस्टिमेट असं म्हणतो ना, त्या प्रकारे करत असतो. आपण बघितलेलं नसतं ह्या सगळ्या गोष्टी आणि आपण असं म्हणतो की नाही नाही चल ठीक आहे, पण तिला तो कॉन्फिडन्स होता आणि फायनली तिने जिंकून दाखवलं. आणि त्यानंतर त्यांचा परफॉर्मन्स होता इथे. आणि ॲज युजल आम्हाला डान्स खूप जास्त आवडतो, मग तो स्लो असो किंवा फास्ट असतो, आम्ही सगळे डान्स एन्जॉय करतो. आता मी तुम्हाला इथे अगेन झूम जे आहे ते करून दाखवण्याचा प्रयत्न करते, त्यामुळे तुम्हाला क्लिअरिटी खूप कमी येईल. पण खरंच मला ना म्हणजे पिया असं छोटा मोठा काहीही डान्स केला ना, आणि अक्षरशः तिचा ॲन्युअल डे जेव्हा असतं ना, मागच्या वेळी फक्त तिला 3-4 लाईनच जाऊन तिथे बोलायच्या होत्या, पण ती परफॉर्म करत होती. मी तुमच्यासाठी व्हिडिओ जो आहे तो काढून ठेवत होती, पण माझ्या डोळ्यात अक्षरशः पाणी होतं आणि हे माझं प्रत्येक वेळा होत असतं. आणि मी आजूबाजूच्या लोकांना दाखवण्याचा प्रयत्न करते की काहीतरी थंड हवा गेली आहे किंवा डोळ्यात काहीतरी गेलं आहे आणि म्हणून माझ्या डोळ्यात पाणी आलं आहे असं. पण तुम्हाला माझं मी हे सिक्रेट दाखवलं आहे. मला माहीत नाही पिया किती मोठी होईपर्यंत माझं हे कंटिन्युअस असं चालणार आहे, पण खरंच आपल्या मुलांना असं काहीतरी करताना बघताना खूप छान वाटतं. आणि चला आता उरलेला जो काही परफॉर्मन्स आहे तो आम्ही एन्जॉय करतो.
कसं वाटतंय पियाला फर्स्ट मेडल मिळालं तर? ती घरूनच मला सांगून गेली होती, मम्मा मी फर्स्टच येईल. आणि मी तिला काय बोलली होती की फर्स्ट वगैरे काही नाही, तू मस्त एन्जॉय कर.
पण मी आली.
पण तू आलीस. कुठे ठेवायचं ते मेडल आपण आता?
इथे टांगलंय ना तिथंच.
तिथे हँग केलंय, चांगलं दिसतंय का ते? कसं वाटतंय मॅडम मग तुम्हाला आता मेडल मिळालंय, तुम्ही फर्स्ट आलाय?
खूप छान वाटतंय, कारण की जे पण आता मला ट्रॉफी पण फर्स्टचीच मिळली.
इथे इथे बघायचं इथे.
म्हणजे मला ट्रॉफी पण आहे ना, म्हणजे जेव्हा ड्रॉइंगची कॉम्पिटिशन होते ना किड्झीमध्ये, तेव्हा पण मी फर्स्टच आलेली आणि आता मेडल जेव्हा मिळला तेव्हा पण मी फर्स्टच आली आहे.
अरे वा. आणि असे किती थारी कॉम्पिटिशन चालले गेले ज्याच्यात आम्ही लास्ट पण नाही आलो आहेत. पण ठीक आहे, एन्जॉय करणं महत्त्वाचं आहे, हे की नाही? ए गुचपू, आता काय करायचं मग? कुठेतरी फिरायला चालायचं? इकडे Aga Khan palace चालायचं? तुझी ट्रिप गेली होती ना, तू सिनियरमध्ये असताना ट्रिप गेली होती पियाची, आणि त्याच दिवशी पिया आजारी पडली होती. मग तिला काही Aga Khan palace फिरायला मिळालं नव्हतं आणि आजारी होती, ट्रिप चालली गेली आणि पिया घरी बसून रडत होती की मला जायचं होतं, मला हे काय खेळते, मला नको ना, मला जायचं होतं, मला जायचं होतं. मग आता जाऊयात.
काय नाही, काय नाही तिथं.
काय नाही, तिने तिच्या फ्रेंड्सला सगळं विचारून घेतलं होतं नंतर की तिथे काय काय आहे, कसं कसं आहे.
एक माझी फ्रेंड होती जी डान्स क्लासला यायची, मी पण जायची, तर तेव्हा विचारलं होतं मी.
पण मला वाटतंय की आता माझ्याकडे काही ऑप्शन नाही तर जाऊयात. उद्या संडे आहे आणि उद्या संडेचे मला भरपूर काम आहे, मी कुठेच नाही जाऊ शकत ग्रॉसरी किंवा भाजीपाला सोडून. त्यामुळे मला असं वाटतं की जाऊयात. Let see डॅडा काय म्हणता. Let see. <laughs> मी आलाय आणि फायदा माझा होतोय. काय ग पिया, मला जेवणाचं टेन्शन मिटलं ना माझं, हे की नाही?
कसं काय?
पार्टी.
ये कॉंग्रॅच्युलेशन्स.
ते हे झाड गेलंच ग इथे ना, हे एकदा चेंज करून घेऊ आपण.
हां,
कुठलं लावू याच्यामध्ये मी आता काढल्यावर? हां,
पुप्पू
हे वाला ठेवावं लागतं.
कुठलं? हे सॉक्स नाही घातले तू?
घालू का?
मग अरे मध्ये हे होतं त्याची सोल सॉक्स.
नको राहू दे, कम्फर्टेबल असते. बरंच सॉक्स घाल ग. मनी प्लांट हे नाही तर हे मनी प्लांट इथे खाली ठेवेल असं, आणि त्याला असं वर दोरी बांधेल काहीतरी.
आणा सॉक्स, आणा सॉक्स, आणा ना.
स्टूल विसरले का एवढ्यात? स्टूल बघा मम्मा, तिला पाहिजे स्टूल, म्हणजे तिला इथे बसून रोज सकाळी शूज घालावे लागतात ना, म्हणून म्हणते ती. असं छोटासा एक स्टूल बघ जो मला इथे ठेवता येईल, म्हणजे पिया तिथे बसून घालू शकते, हे की नाही? त्याआधी मी सगळ्यात आधी हे झाड चेंज करेल इथून. हे झाड चेंज झालं की मग स्टूलचा नंबर. ओके, बरेच दिवस झाले तुम्हाला बाहेरचा एरिया दाखवला नाही मी आज. बघा मस्त माझं कपाट अजूनही छान दिसतंय विथ पिया. पिया, तुला ना उन्हात राहून ना इथे असं थोडंसं रॅशेस सारखं रेड रॅशेस वाटत आहे ना, इथे थोडंसं तुला असं थोडं जळजळ फील होत असेल ना चिकवर? नाही होते, पण ते असं दिसतंय की तिथे थोडं असं ब्लॅक आणि थोडं रेड असं झालेलं आहे. खूप उन्हात थांबायचे ना तुम्ही? काय पडशील, चल लवकर. अगं चल. काय काय झालं एवढं सॅड काय?
तुझ्यावर
आ माझ्या साईडला ना 2 मिनिटं तर बस. तिला म्हटलं समोर बस जरा 2 मिनिटं, ते पण नाही, तिला नेहमी माझ्या साईडलाच पाहिजे असतं. मम्माची चमची
नाही, मम्माची टेल.
आवडतं का? मम्माची टेल शेपुटली असं म्हणायचं का तुला? इन शॉर्ट आजपासून पियाला म्हणायचं शेपुटली. <laughs> तिला आवडतंय, तिला मम्माची चमची पण आवडते, तिला शेपुटली पण आवडते, हे ना पिया? आज पिया तू खूप जास्त हॅपी दिसतेस ग.
ज्यूस घ्यायचं, ज्यूस.
ज्यूस नाही मॅडम, ज्यूस नाही प्यायचं आपण.
का? पायनॅपल.
नाही नाही, ज्यूस नाही, आपण मस्त जेवण करू, ठीक आहे? आज पिया जास्त हॅपी दिसते, म्हणजे मला असं फील होतंय की तू असं म्हणतात ना, असं मनातून फील जे हॅपीनेस असतो ना, तो तुझ्या चेहऱ्यावर थोडा थोडा दिसतोय मला. मेडल मिळालं म्हणून ना. बस का एवढंच?
अजून
हम तो दीवाने हुए यार.
चला, फायनली आम्ही आलेलो आहोत Aga Khan palaceला आणि 2 वर्षापासून हे पेंडिंग होतं. म्हणजे पियाला आधी खूप एक्साइटमेंट होती, पण आता हळूहळू आज तरी तिची इच्छा नव्हती, पण म्हटलं जाऊयात, छान मेडल वगैरे मिळालाय तर मस्त सेलिब्रेट करूयात. आणि इकडे फिरायला जास्त वेळ लागत नाही. मॅक्स टू मॅक्स मला असं वाटतं की तुम्ही कितीही स्लो फिरण्याचा प्रयत्न केला तरी 3 तासात तुम्ही फिरून याच्यातून बाहेर येऊ शकतात. Aga Khan palace हे विमाननगरमध्ये आहे. जर तुम्हाला फिनिक्स मार्केट सिटी माहीत असेल ना, तर तिथे जवळच आहे, किंवा तुम्ही गुगलला टाका. इथे येण्यासाठी तिकीट ना प्रत्येकी 20 रुपये आहे. लहान मुलांना तिकीट लागत नाही. तिकीट इथं आल्यावर एक स्कॅनर करून तुम्ही ऑनलाईन तिकीट काढू शकतात. आणि हे जे आहे ना ॲक्च्युली म्हणजे हा एक पॅलेस आहे आणि इथे महात्मा गांधींना नजरकैदेमध्ये ठेवण्यात आलं होतं, त्यांची वाईफ महात्मा गांधी या सगळ्यांना. बाकी तुम्ही इथे आल्यावर तुम्हाला बरेच असे पोस्टर त्यांनी लावलेले आहेत, काय कसं घडलं होतं, कधी त्यांनी समाधी घेतली वगैरे, हे सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्यांच्या समाधी इथे आहे ॲक्च्युली. आणि मग त्यांच्या सगळ्या ज्या आठवणी आहेत त्या थोड्या त्यांनी इथे जपून ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. फिरण्यासाठी खूप छान आहे. फोटो काढायचा तुम्हाला शौक असेल तर नक्की तुम्ही इथे येऊन बऱ्याच वेगवेगळ्या जे आहेत ना फोटो किंवा रील वगैरे थोडं बनवून घेऊ शकतात. तसं इथे व्हिडिओ वगैरे करणं अलाउड आहे. म्हणजे आता आम्ही मध्ये जाऊन पण तुम्हाला मी हे जसं दाखवते तसं तुम्ही छान फोटो वगैरे घेऊ शकतात. आणि बरेच तिथे असे म्हणजे काय म्हणतात ना ते गाईड वगैरे असतात, तसे तर मला काही दिसले नाही इथे सांगण्यासाठी, पण 1-2 आजी आम्हाला दिसल्या ज्या खूप हौसेने बऱ्याच ग्रुपला जे होते ते सांगत होते. फॉरेनर आम्हाला बरेच दिसले इथे आलेले.
त्यामुळे प्लेस मला असं वाटतं की व्हिजिट केली पाहिजे. म्हणजे तुम्ही काहीतरी पुण्याला येण्याचा प्लॅन करताय आणि तुम्हाला असं सायंकाळी कुठेतरी जाऊन यायचं असेल आणि इथे नियरच तुम्ही कुठे राहत असाल तर एकदा नक्की व्हिजिट करा. आपल्यापेक्षा मुलांना जास्त इंटरेस्ट वाटतो हे सगळं बघण्यामध्ये, कारण महात्मा गांधींना अशा पद्धतीने बघणं आपल्यालाही आश्चर्यच वाटतं असं सगळं बघायला. पियाने छान एन्जॉय केलं. त्यांच्या जुन्या वस्तू त्यांनी सामावून ठेवलेल्या आहेत, त्या सगळ्या बघत होतो की कशा चप्पल किंवा बऱ्याच गोष्टी, चम्मच, किचनमधला सामान, हे सगळं काही होतं. आता मी तुम्हाला स्टार्टिंगपासून मी स्वतः काही दिसली नव्हती म्हणून म्हटलं चला इथून जरा जो आहे तो माझाही लुक तुमच्यासोबत शेअर करते. पिया मात्र काही कंट्रोलमध्ये येत नव्हती, तिचं चाललं होतं पुढे पुढे धावणं, कारण मोकळं होतं, खूप गर्दी वगैरे काही नव्हती, अगदी असे खूप कमी लोकं होते, त्यामुळे एकदम निवांत तुम्ही इथे येऊन फिरू शकता. तसं तर आम्ही बघा आता सॅटर्डेच्या दिवशी आलेलो आहोत, तरीही एवढी गर्दी नव्हती. त्यानंतर मला माझे सबस्क्रायबर मिळालेली होती आणि इतकं छान वाटलं ना, माझं तर काही लक्ष नव्हतं. त्यांनी मागून येऊन मला सांगितलं की मी तुमचे व्हिडिओ बघते, पियाला बघितलं आणि तेव्हा तुम्हाला ओळखलं म्हणून, आणि छान वाटलं त्यांच्यासोबत बोलून. म्हणजे असं वाटतं आपल्याला की आपल्याला कोणी मिळालं तर मला ऑकवर्डही होतं की मी काय बोलू असं, पण समोरचा मनुष्य बोलका असला, काहीतरी विचारलं की मग माझं तेवढं काम जे आहे ते भागतं. बाकी पियाला मी व्हिडिओ करायला सांगत होती की घे म्हणून, तसं मी विचारते नेहमी मला असं कोणीही मिळालं तर की मी घेऊ का तुम्हाला व्हिडिओमध्ये, आणि त्यांनी हो सांगितलं. म्हटलं चला मग त्यांच्यासाठी जे आहे ते हे एक छान स्पेशल असं मोमेंट असू शकतो. आणि ऑफकोर्स जेव्हाही मला कोणी भेटतं मला असंच छान वाटतं आणि त्यांच्याशी बोलून मला खूप छान वाटलं. त्यांची मुलगीही खूप शांत होती, गोड, मस्त आईच्या कुशीत अशी छान ती पडून होती, काही तिला बोलणं घेणं देणं काहीच नव्हतं, मस्त होती ती छान.
आणि
त्यानंतर आमचं जे काही बघणं होतं आम्ही ते पटापट असं बघून घेतलं. इकडे जे आहे ना महात्मा गांधी, त्यानंतर त्यांची वाईफ आणि अजून एक काहीतरी नाव होतं, मला आता एक्झॅक्टली लक्षात नाही, तुम्ही स्टॉप करून इथे रीड वगैरे करू शकतात. त्यांची इथे जे आहे समाधी आहे. आणि त्यानंतर म्हटलं चला मग आता आपण घरी निघूया. बरेच आमचे फोटो वगैरे काढून झाले होते, निवांत एक ठिकाणी बसलोही होतो आम्ही मस्त छान, आणि आता आम्ही घरी जातोय. सो चला मग आजचा हा छानसा असा व्हिडिओ मस्त अशा या पॅलेससोबत, पियाच्या मस्त अशा गोल्ड मेडलसोबत मी संपवते. अपेक्षा करते की तुम्हाला आवडला असेल. कसा वाटला कमेंटमधून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा. चला मग भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.